नमस्कार मित्रांनो, Oneindia Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उत्तर प्रदेशातील झाशीमध्ये हृदय पिळवटून टाकणारी एक घटना काल रात्री घडली. या घटनेनं समाजमन सुन्न झालं असून या धक्कादायक घटनेनं झाशीच्या महाराणी लक्ष्मीबाई मेडिकल महाविद्यालयातील आगीत बाल अतिदक्षता कक्षातील 10 नवजात बालकांचा मृत्यू झालाय. आज आपण या दुर्घटनेसंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. झाशीच्या महाराणी लक्ष्मीबाई मेडिकल महाविद्यालयातील आगीमध्ये बाल अतिदक्षता कक्षातील 10 नवजात बालकांचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी सर्वांच्या कानावर पडली. ही आग एवढी भीषण होती की या 10 बालकांना आपला जीव गमवावा लागला. मृत्यू झालेल्या बालकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. शॉर्ट सर्किट आणि नंतर एसीचा स्फोट झाल्याने ही आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. वॉर्डात रात्री 11:40 सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती मिळते आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी वॉर्डच्या खिडकीची काच फोडून आत पोहोचून गंभीररित्या भाजलेल्या 8 मुलांना बाहेर काढलं. दरम्यान अपघाताची तातडीने दखल घेत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आयुक्त आणि डीआयजींना अपघाताची चौकशी करून 12 तासात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री ब्रजेश पाठक आणि आरोग्य प्रधान सचिव झाशीला रवाना झाले आहेत. उत्तर प्रदेशातील झाशी इथल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये बाल अतिदक्षता विभागात 54 बालकं दाखल झाली होती. त्या आगीमध्ये 10 बालकांचा मृत्यू झालाय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं. तसंच या घटनेचा आढावा घेत त्यांनी जिल्हा प्रशासनाला मदत कार्याला गती देण्याच्या सूचना सुद्धा दिल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. दरम्यान पंतप्रधान सहाय्यता निधीतून मृत बालकांच्या कुटुंबियांना 2 लाख रुपयांची तर जखमी बालकांच्या कुटुंबियांना 20,000 रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे.